नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सत्तावीस फेब्रुवारी गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना राज्यभर गाजली. विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना अंमलात आणली. लाडक्या बहिणींनी दाखवलेल्या पाठिंब्यामुळे मुख्यमंत्री देवाभाऊ अर्थात महायुतीचं सरकार आलं. महायुतीतील नेते देखील लाडक्या बहिणींना श्रेय देत आहेत, परंतु आता लाडक्या बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. निकषात न बसलेल्या लाडक्या बहिणींचे अर्ज बाद होणार अशी माहिती महायुती सरकारकडून देण्यात आली. त्यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची तोफ डागली. अशातच प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारला धारेवर धरला आहे, तसाच इशाराही दिला आहे. लाडक्या बहिणींसाठी कोर्टात धाव घेऊ आणि लाडक्या बहिणींसाठी लढू असं बच्चू कडू म्हणालेत. राज्यात बहिणींचे अर्ज अपात्र होत आहेत. हे सरकार लाडक्या बहिणींवर अन्याय करत आहे. ही बेईमानी आहे. अपात्र झालेल्या बहिणींना घेऊन आम्ही तक्रार दाखल करणार आहोत, असं देखील बच्चू कडू म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तुम्ही अजूनही रेशन कार्डसाठी ई के वाय सी केली नसेल तर तुमच्याकडे ही शेवटची संधी आहे. जर ई के वाय सी केली नाही तर रेशन कार्ड बंद होईल. रेशन कार्ड धारकांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. तुमच्या रेशन कार्डचे फायदे सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. भारत सरकारने ई के वाय सीची अंतिम मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. यापूर्वी एकतीस जानेवारी, त्यानंतर पंधरा फेब्रुवारी होती. मात्र ही मुदत पुन्हा एकदा दीड महिना वाढवून देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र परिवहन विभाग पुढील शैक्षणिक वर्षापासून खाजगी स्कूल बसेससाठी नवीन नियम लागू करणार आहे. प्रत्येक स्कूल बसमध्ये पॅनिक बटन, अग्निशमन sprinkler, G P S tracking system आणि सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक असेल. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी या सर्व सुरक्षा यंत्रणांचा योग्य प्रकारे वापर सुनिश्चित केला जाणार आहे. पालकांकडून वाहतूक शुल्क आकारणाऱ्या शाळा किंवा खाजगी बस ऑपरेटरकडे केंद्रीकृत सी सी टी व्ही देखरेख प्रणाली असणे गरजेचे असेल. या नियमांचे पालन न करणाऱ्या स्कूल बसेसवर कठोर कारवाई केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतात आता एच एस आर पी म्हणजेच high security registration plate number plate बसवणे अनिवार्य करण्यात आले आहे. सुरक्षा वाढवणे आणि चोरी रोखणे या उद्देशाने सरकारने हा नियम लागू केला आहे. जर तुमच्या वाहनाला H S R P number plate नसेल तर तुम्हाला चलनाला सामोरे जावे लागू शकते.
या चलनाची रक्कम वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी असू शकते. सरासरी ती पाचशे ते पाच हजार रुपयांपर्यंत असू शकते. दुचाकी किंवा चारचाकी वाहनांसाठी नियमांचं उल्लंघन किती गंभीर आहे यानुसार दंडाची रक्कम ठरविण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी शैक्षणिक वर्ष दिनांक एक एप्रिलपासून सुरू करण्याबाबत शाळा पालक, संस्थाचालक व त्यांच्या संघटनांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तांत्रिक बाबीमुळे शैक्षणिक वर्ष हे दिनांक एक एप्रिलला सुरू करणे सहजासहजी शक्य नाही. याशिवाय नवे शैक्षणिक वर्ष जूनमध्ये सुरू होणार असल्याचे शिक्षण आयुक्तांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण आता केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजेच सी बी एस ई आता दहावी बोर्डाच्या परीक्षेबाबत एक नवीन धोरण लागू करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे नवीन धोरणानुसार आता दहावीच्या विद्यार्थ्यांची वर्षातून दोन वेळा परीक्षा होणार आहे. या संदर्भातील मसुदा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने तयार केला आहे. मात्र हे धोरण दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून लागू करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.